नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा विषय बघणार आहोत, तो म्हणजे Damat Account म्हणजे काय. Damat Account म्हणजे डिमटेरियलाइज्ड अकाउंट, म्हणजे एक डिजिटल स्वरूपाचं अकाउंट. त्या अकाउंटमध्ये mutual funds, bonds, ETF किंवा इतर सिक्युरिटीज डिजिटल स्वरूपात ठेवले जातात. अगोदर काय व्हायचं, शेअर्स हे कागदावर मिळायचे फिजिकल स्वरूपात. त्यात काय होत होतं, कधी कागद हरवत होते, कधी फाटत होते किंवा बनावट होण्याचा सुद्धा जास्त धोका होता आणि ते टाळण्यासाठी Damat Account सुरू करण्यात आलं. त्यानंतर बघणार आहोत Damat अकाउंटचे फायदे काय आहेत. पहिला फायदा आहे शेअर्स सुरक्षित राहतात, हरवत नाहीत. त्यानंतर दुसरा फायदा आहे शेअर्स ऑनलाईन खरेदी विक्री करता येतात. त्यानंतर तिसरा फायदा आहे ट्रेडिंग खूप फास्ट होते. आणि चौथा फायदा आहे खर्च कमी आहे. पहिलं काय व्हायचं, स्टॅम्प ड्युटी आणि इतर कागदी खर्च खूप लागायचा, आता तो लागत नाही. आता आपण बघणार आहोत Damat Account कुठं उघडता येतं. Damat Account तुम्ही SBI bank, HDFC bank आणि ICICI bank इत्यादी बँकांमध्ये तुम्ही अकाउंट उघडू शकता किंवा काही ब्रोकरेज कंपन्यांमध्ये सुद्धा तुम्ही Damat Account उघडू शकता. त्यामध्ये झिरोधा असेल, एंजल वन असेल किंवा अपस्टॉक्स असेल, अशा कंपन्यांमध्ये सुद्धा तुम्ही Damat Account उघडू शकता. थोडक्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी Damat Account बंधनकारक आहे. तर ही होती Damat Account म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.